नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या भुकुम आंग्रेवाडी ते ओपन चंगी मैदान संपन्न होत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला म्हणजेच बकासूरचा भाऊ म्हणजेच महाराज, वादळ, साम्राज्य नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, मोलशेंच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. तर ह्या चिठ्ठीत आपल्याला महाराज किंवा मित्रांनो साम्राज्य किंवा वादळ ह्या तिन्ही नंदीपैकी एक नंदी आपल्याला पैठणी दिसणार. पहिली चिठ्ठी निघाली आणि एक चिठ्ठी निघतील मित्रांनो. तर पहिली चिठ्ठी कोणती मित्र, कुठल्या गटात निघली? तर गट क्रमांक 10मध्ये मित्रांनो, तास क्रमांक 1मध्येच मित्रांनो निघली आहे. पब्लिकने निघली चिठ्ठी. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1वरती मित्रांनो पहिली चिठ्ठी निघालेली आहे. तर मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने मित्रांनो बकासूर फॅन्स क्लब मित्रांनो महाराष्ट्र या नावाने चिठ्ठी निघाली. तर ह्या मित्रांनो गटात आपल्याला कोणता बी नंदी आपल्या बकासूरच्या दावणीतला एक पैत्याने दिसेल मित्रांनो. साम्राज्य किंवा वादळ किंवा मित्रांनो आजचा तुम्हाला माहिती चांगला पोहतो म्हणजे महाराज, ह्या नंदीपैकी मित्रांनो तिन्ही नंदीपैकी एक नंदी आपल्याला पैत्याने दिसेल. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.